नमस्कार मित्रांनो, शेतकरी मित्र या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या महागाईच्या काळात प्रत्येक जण कमी खर्चात कमी खर्च करण्याचा प्रयत्न करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, वीज बिल हा एक सर्वात मोठा खर्च असतो, तर जो दर महिना दर महिन्याचे महिने आपल्याला भरावा लागते. परंतु आता जे उत्तम पर्याय उपलब्ध आहे ते सौर पॅनल या याबद्दल आहे. सौर पॅनल मधून आपल्याला कमी खर्चात वीज वीज मिळते. तर शेतकरी मित्रांनो, आयुष्यभर वीज हे आपल्याला मोफत मिळते. फक्त पाचशे रुपयात हे आपल्याला सरकार बसवून देत आहे सोलर पॅनल. तर मिळवा तुम्ही आयुष्यभर आता वीज मोफत. तर पाहू आपण हे सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून कोणते कागदपत्र लागणार आहेत, किती पैसे कधी लागणार आहेत आणि काय प्रोसेस आहे याची आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता सविस्तरपणे जाणून घेऊ. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, सोलर पॅनलचे जे फायदे आहेत ते पाहू. फायदे जे आहे कोणकोणते आहेत, तर दीर्घकाळातील बचत हे एक सोलर सोलर पॅनल जे आहे बसवल्यानंतर तुम्हाला वीज हे भरावंच लागणार नाही, आयुष्यभर भरावं भरावंच लागत नाही. तर पर्यावरणावर अनुकूल आणि सौर ऊर्जा ही स्वच्छ आणि नवीकरणीय ऊर्जा आहे. तर सरकार हे अनुदान सरकार या योजनेच्या योजनेसाठी मोठ्या प्रमाणात अनुदान देते. लांब आयुष्य आणि सौर पॅनलचे सरासरी आयुष्य हे पस्तीस पंचवीस ते पस्तीस वर्ष असते. तर शेतकरी मित्रांनो, याची आपण आता किंमत पाहू. किंमत जी आहे, किंमत हे दोन किलो वॅटचे सोलर सौर पॅनल जे बसवतो आपण ते बसवण्यासाठी अंदाजे एक लाख ते एक लाख वीस हजार रुपयापर्यंतचा खर्च येतो. मात्र सरकार याला चाळीस टक्के पर्यंत अनुदान देते. चाळीस टक्के पर्यंत अनुदान दिले तर ते तुम्हाला त्याचा खर्च फक्त फक्त बहात्तर हजार रुपये ते सत्तर ते बहात्तर हजार रुपये एवढा इतका येतो. तर त्याच्यानंतर जे तुम्ही जर वाटत असेल बा दोन दोन किलो वॅटचे नाही तर तीन किलो वॅटच्या पर्यंत जर लागत असेल तर त्याला पण चाळीस टक्केच अनुदान देते सरकार. तर चाळीस टक्के त्याच्या हिशोबाने ते किंमत लावून तुम्ही घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, आवश्यक आवश्यक असते सौर पॅनल. तर एक ते दीड टन सीसी साठी साधारणपणे दहा ते अडीचशे वॅट सौर पॅनल वॅटचे सौर पॅनल आणि अडीच point K V A grid grid inverter असतो त्याला लागते. अडीच point K V A grid inverter त्याला लागते. तर दुसरं जे आहे, संपूर्ण घरासाठी हे सरासरी सतरा हजार चारशे सौर पॅनल लागतात. सतरा हजार चारशे वॅटचे हे सौर पॅनल लागते.
चारशे वॅटचे सोलर पॅनल. मात्र हे संख्या चौदाशे चौदा ते वीस पॅनल दरम्यान बदलून शकते, जे सूर्यप्रकाशाच्या तीव्रतेवर अवलंबून असते. सूर्यप्रकाश जसं जसं पडेल तसं त्याची ते कॅपॅसिटी असते. तर त्याच्यानंतर जे आहे सोलर पॅनल सिस्टमचे खाली खालील जे आपल्याला काय काय चालते त्याचे त्याचे आपण पाहू. सोलर पॅनलवर घरगुती कूलर चालते, पंखा चालते, एक फ्रीज चालते, एसी चालते, सबलाईन पाईप चालते आणि टीव्ही पण चालते आणि inverter, L E D L E D T V D V आणि एलईडी टीव्ही पण चालते. तर वॉशिंग मशीन, ग्रीझर पण चालते. तर त्याच्यानंतर तुम्ही साधीवाली आपली बोरची मोटर पण चालू शकता. तर त्याला सर्व बंद करून मोटर चालवा लागते. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी लागणारे जे कागदपत्र आहे, आवश्यक म्हणजे कागदपत्र कागदपत्र कोणकोणते लागणार आहे ऑनलाईन करण्यासाठी? ऑनलाईनच करावं लागते हे आपल्या पोर्टलवर. ते पोर्टल कोणती आहे तर ते आता मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल. त्याची जे आहे लिंक डिस्क्रिप्शन मध्ये टाकून देईल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही लिंकवर जाऊन ते अर्ज करू शकता आणि किंवा सीएससी सेंटरवर पण जाऊन तिथं अर्ज करू शकता. तर लागणारी कागदपत्रे जे आहे ते तुम्ही तुम्ही लिहून घ्या. शेतकरी मित्रांनो, कागदपत्र कुटुंबाचे राशन कार्ड लागते आणि स्वतःचं आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र म्हणजे रहिवास पत्र प्रमाणपत्र आणि बँक पासबुक, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो आणि मोबाईल क्रमांक आणि मेल I D. तर त्याच्यानंतर जी आहे अर्जाची प्रक्रिया, तर डिस्कॉमचे अधिकृत हे सौर पॅनल विक्रेत्याकडून पॅनल खरेदी करावं लागते. ते दुकानदाराकडून पॅनल खरेदी करावं लागते ते डिस्कॉमच्या अधिकृत. आणि पॅनल बसवल्यानंतर अनुदानासाठी अर्ज करा. पॅनल बसवल्याच्या नंतर जे आहे आपण आधी घरावर पॅनल बसवावं लागते, त्याच्यानंतर अनुदानाला अर्ज करावं लागते. जे आवश्यक कागदपत्रे सादर करावं लागते, आवश्यक जे कागदपत्रे आहेत ते सादर करावं लागते. तर अनुदान मंजूर झाल्यानंतर थेट तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होते. सौर पॅनल हा दीर्घ दीर्घकाळासाठी गुंतवणुकीचा एक उत्तम पर्याय आहे. याचे पैसे जे आहेत तुम्हाला अर्ज केला, अनुदानाची मंजुरी झाली तर डायरेक्ट तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येते, त्याचं काही टेन्शन नाही. सरकारचे अनुदान आहे, कोणी कर्मचारी गिर्मचारी असं काही नाही म्हणत नाही. जरी सुरुवातीला खर्च जास्त वाटत असला तरी दीर्घकाळासाठी हे फायदेशीर ठरतो आणि वीज बिलातून कायमची सुटका मिळवण्यासाठीच हे तुम्ही पर्यावरणाच्या संरक्षणात देखील योगदान देते. तर सरकारी अनुदानामुळे हा पर्याय अधिक आकर्षक झाला आहे. त्यामुळे तुमच्या घराचा गरजा लक्षात घेऊनच योग्य क्षमतेचे सौर पॅनल निवड निवडा आणि भविष्यात होणाऱ्या वीज बचतीचा त्याचा लाभ घ्या. तर शेतकरी मित्रांनो, सौर पॅनल हे तुम्ही बसवू शकता. अर्ज करा सीएससी सेंटरवर जाऊन आणि जे काय प्रोसेस आहे ते तुम्हाला सीएससी सेंटरवाला पण सांगते आणि तुमच्या एखादा दुकानदार असेल सोलर पॅनल सोलर पॅनलचा ते पण सांगते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी पण प्रेस करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.